नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि आम्ही आलेलो आहोत वरसोली बीच अलिबाग.
इथे फिरायला
फिरायला नाही आलो. प्रीतची नाईट शिफ्ट चालू आहे आणि प्रीत मला फिरायला नेईल काय वाटतंय?
नेईल वाटतंय का तुम्हाला? वाटतंय कसं दिसतंय आज?
न्यायलाच पाहिजे बाईक.
आज काहीतरी नवीन दिले मॅडमनी घालायला.
आता ह्याला कपडे पण मलाच काढून द्यावे लागतात, मग घाल काहीतरी चटरफटर, त्याला खूप सगळे कपडे परत प्रेस करून द्यावे लागतात का?
नाही ना, प्रेस नाही करावं लागत.
<laughs> ए काचा बंद केलास? गाडी लॉक, असं सगळं सांगावं लागतं.
बंद पूर्ण लॉक.
तर आम्ही आलोय अलिबागला, वरसोलीला आलोय. म्हणजे प्रीतचं थोडं काम होतं अलिबागमध्ये, तो येणार होता. तर मी त्याला बोलू तू एकटा जाण्यापेक्षा मी पण तुझ्यासोबत येते ना. रायगडमधली सगळी कामं अलिबागमध्येच होतात. तर जे काही काम असेल आमचं ऑफिशियल ते आम्हाला अलिबागलाच करावं लागतं. अलिबागला सगळे ऑफिसेस आहेत, झालं तहसील वगैरे, त्यामुळे इकडेच यावं लागतं आम्हाला.
तहसील तहसील
तर तो एकटाच येणार होता म्हणून मी विचार केला की मी सुद्धा येते तुझ्यासोबत. आले मी. आता काम झालं, काम झालं आणि आता मी त्याला घेऊन आले.
आले, त्याला फिरायला मिळेल.
चल पटकन एक राऊंड मारूया बीचवर, आलोय तर. तर तो मला ठीक आहे चल जाऊया, म्हणून आम्ही आलोय बीचला, नाही तर नसतं आलो. पटकन त्याला बोललो मी येते घे बरोबर, आणि मी आले.
आणि मी आले.
आणि नेमका सनसेटच्या टायमाला आले. पटापट सगळी कामं झाली आणि मग आलो. पाणी आहे. आणि मेन म्हणजे आज मेन बीचला न जाता आम्ही वरसोलीला आलो. खूप दिवसांनी वरसोलीला आलो है ना. हा मस्त वाटतंय.
बघ कसं पाणी वगैरे मस्त आहे. दगड काम चालू आहे इकडे.
हा इकडे पण काम चालू आहेत.
काय ग, कसं वाटतंय?
मस्त.
खूप दिवसातून घेऊन आलोय तुला
हो हो हो, वरसोलीला खूप दिवसांनी आलोय.
वर्सोलीला. हा तेच म्हणतोय मी.
हा
वरसोली बीचवरती आम्ही आलेलो आहोत.
पण वरसोली खूप खास आहे आपल्यासाठी है ना.
आणि का का ते खास असं तूच सांग.
का ते तूच सांग. नाही नाही
घरी आहे का कसं आहे ते?
<laughs> का सांग वरसोली खास आहे?
वरसोली खास है क्योंकि दिल के पास है.
अरे यार प्रीत,
क्या हो गया है तुमको आजकल? तुम
आजकल ना तू बहुत ही मतलब क्या बोलते इसको,
क्या बोलते, शेरो शायरी करने लगा है, छोटा छोटा टुटक मुटक.
हा आज छोटा छोटा करायला लागलाय, पण असं चेहऱ्यावरून तो एकदम सिरियसली असा दिसतोय.
आणि
आणि काय का खास आहे सांगितलंच नाहीस तुम्ही.
अरे आपण इकडे यायचो ना, आपण इकडे यायचो ना बसायला लग्नाच्या आधी खूप सारे ट्रि ट्रिप केलेले आहेत.
नाही नाही लग्नाच्या आधी <laughs> बाईकवर ते पण नाही. अजून काहीतरी खास आहे वरसोली बीच. तू विसरलास. नवरा नवरे लोकांना लग्न झाल्यानंतर सगळ्या गोष्टी विसरतात.
आता आठवून सांग ना.
आठवून नाही, तू आठवून सांग मला.
मैं तो भूल गया.
प्रीत खरंच विसरलास?
<laughs> तू आठवण कर ना.
या
हे बघ, हे हातामध्ये काहीतरी आहे ना.
सांग ना तू, त्यांना सांग. आम्ही ना प्रत्येक ब्लॉग मध्ये तुम्हाला आम्ही आमच्या लव्ह स्टोरी छोटे छोटे किस्से सांगत राहू आम्ही. हा का सांग वरसोली खास आहे आपल्याला, आपल्यासाठी.
हम्म. तर मंडळी अशी गोष्ट झाली होती की काय झालं होतं ते आपलं,
आपलं मी काहीच बोलणार नाही, तू सांग, तुला आठवतच नाही असं मला वाटतंय.
तिला ना मी प्रपोज केला होता ऍक्च्युली, पण करायचा होता दुसरीकडे, झाला दुसरीकडे.
हा <laughs>
<laughs> ऍक्च्युली आम्ही अलिबागला आलो फिरायला आणि म्हणलं जेवण करूया.
हा हा माझा बर्थडे होता.
हा, वाढदिवशी आलो घेऊन, म्हणलं आज हिला करतो प्रपोज. तर अंगठी राहिली माझी खिशामध्ये <laughs> आणि जेवलो मस्त पोटभर, कारण जेवण एकदा दिसलं की मला कंट्रोल नाही होत. मग मी खा खा खातो आणि मग नंतर सगळं विसरतो.
<laughs>
सगळं विसरलो आणि नंतर चल मग आता कुठे जायचं, तरी ही बोलते हो काहीतरी बोलायचं होतं तुला, बोललो काहीतरी हा बोलायचं होतं.
तो पूर्ण विसरला की त्यांनी अंगठी आणलंय काय, काहीच नाही. आणि मग मला रात्रीचा घेऊन आला वरसोलीला इकडे आणि त्या
वर्सोलीला आलो म्हणजे काय, जेवण केलं आणि वेळच नाही बघितला काहीतरी करायचं आहे का नाही.
हा काय हा काळोख झाला पूर्ण.
ही म्हणते ही म्हणते कुठे जायचं होतं का, बोला अगं हो बीचवर जायचं होतं. हा बीचवर आलो आणि मग बराच वेळ बसलो, गप्पा गोष्टी केल्या, इकडच्या तिकडच्या बाता झाल्या आणि मग चला निघूया.
आणि
नंतर मग खिशात हात लावतोय तर मग ते अरे यार अंधार पडलेला पूर्ण, मस्त दिवस होता, दिवस गेला पूर्ण.
आणि इकडे ती झाडं दिसत आहेत ना, तिथे आम्ही होतो बसलेलो आणि त्यांनी काळोखामध्ये माझ्या अंगठी घातली, ती मला दिसली पण नाही अंगठी.
हा <laughs> तर असा सीन झाला होता.
<laughs> तर असा सीन होता. म्हणून वरसोली आमच्यासाठी खास आहे खूप, कारण का वरसोली शांत आहे, इकडे जास्त कोण पब्लिक नव्हतं यायचं आधी, आता सगळेजण येतात.
हा आधी म्हणजे आता ही जेवढी पब्लिक दिसते मागे तेवढी नसायची आणि गाड्यांचा गोंधळ पण नव्हता, सगळं शांत एकदम निवांत होतं.
हा नसायची इकडे. हा शांत आहे बीच.
म्हणजे आमच्यासारख्या मंडळींसाठी जरा प्रायव्हसीची जागा होती,
<laughs> हा कपल लोक जास्त इकडे बसायची वरसोलीला, पण आता सगळ्यांनाच माहिती झालं हा बीच, त्यामुळं आतमध्ये आहे थोडा, पण सगळेजण येतात, शांत आहे एकदम.
म्हणजे गडबड गोंधळ नाहीये, तुम्ही येऊन इथे शांत विचार करू शकता.
हम्म सनसेट एन्जॉय करू शकता, मस्त आहे. तर अशी गोष्ट नको रे नको. तर अशी गोष्ट झाली हो वरसोली बीचवर आल्यानंतर. बघ गोष्टी म्हणजे आम्ही एक एक किस्से सांगतोय तुम्हाला आमच्या लव्ह स्टोरी बद्दलचे.
हा
असे खूप सारे किस्से आहेत, मी तुम्हाला येत्या व्लॉग मध्ये सांगेनच हळूहळू, आणि म्हणजे एक पूर्ण व्लॉगच बनवेन मी, है ना.
नक्की नक्की आपण हळूहळू शेअर करू सर्वांसोबत कसं काय वाटतंय आपल्याला.
हम्म
समुद्रासारखा मित्र नाही भेटणार, बरोबर आहे, जिथे आपण शांत विचार करू शकतो आणि आपले विचार मोठे करू शकतो.
येस, आमच्यासाठी समुद्र पहिल्यापासूनच खास आहे.
त्यामुळे कधी कंटाळा आला तर आम्ही बीचवर येतो आणि मी नवऱ्याला घेऊन येते.
बीचवर येतो.
आता काम हा आणि मग येतो.
असं काय खायला वगैरे घेत नाही, एक दोन वडापाव घेतले तरी खूप झालं. म्हणजे खर्च पण कमी करते. बघा आता
<laughs> प्रीत जास्त बोलायला लागला हल्ली.
अशी बायको आहे ना माझ्यासोबत की जी काय म्हणतात त्याला, जमा खर्चाचा हिशोब भरपूर ठेवते आणि म्हणते एवढा खर्च नाही करायचा.
मग आता बायको झालो.
बायको व्हायच्या आधी पण कमीच खर्च करायची, म्हणजे केला खर्च पण चांगल्या गोष्टींवर केला, ज्याचा उपयोग आत्ता फ्युचरमध्ये देखील झाला.
<laughs> हा, घर वगैरे सगळं सगळं केलं. त्यामुळे आम्ही असं वायफळ असा कुठे खर्च केला नाही, जिथे पाहिजे तिथेच असं आहे.
हा, माझ्याकडनं एकदा अंगठी बोलत होती तर मी अंगठीच तिला सरप्राईज केलेली. नंतर मग चेन बोलली होती की मला एक चेन घेऊन दे, पण फ्युचरिस्टिक होती की चेन आपण नंतर मंगळसूत्र वगैरे बनवू शकतो, कारण भाव वाढतो ना.
हम्म. म्हणजे आपण आम्ही हा हम्म.
आता तुम्हाला माहितीच असेल भाव वाढला, आता एक लाख कधी करणार माहिती ना आपल्याला. मग तर असं आहे. तर खूप चांगली आहे बायको माझी.
तारीफ माझी, बापरे.
<laughs>
<laughs> आता आम्ही आलो रायगड बाजार अलिबाग मध्ये थोडी खरेदी करण्यासाठी आलोय, तर जाऊया.
थोडीच करायची. हा,
<laughs> थोडीशी थोडी जास्त होऊ शकते.
होऊ शकते.
चला, तुझ्यासाठी गाडी लावायला जागा पण आहे, मस्त पार्किंग.
पार्किंग स्पेशल.
चला, खरेदी झाली बऱ्यापैकी. एवढं सामान घेतलंय ते नको आहे हा मला.
ते घ्यायचं का? Juice juice
काय काय घेतले, भाजी थोडीफार घेतले जरा, आणि असंच काय ना काय चटरपटर.
फॅमिली
आलो होतो हे घ्यायला आणि घेतलं बघ काय, श्रीखंड पण घेतलाय काहीतरी नवीन.
गिप्पी गिप्पी डिप्पी. ओके,
आणि आता आम्ही लावतोय आपल्या गाडीवर आपल्या चॅनलचं नाव संकिता पाटील व्लॉग्स, असं गाडीवर चिकटवणार आहोत आपल्या चॅनलचं नाव. ही प्रीतची आयडिया होती, मस्त बनवलंय त्यांनी संकिता पाटील व्लॉग्स आणि आपल्या युट्यूबचं सिम्बॉल आहे.
बघ एवढा हाईटला
हा बघ,
एवढा तो ह्याचा झाला सिम्बॉलचा,
ओके,
थोडा वरती
मस्त वाटतं ना? तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये सांगा.
क्रॉस होईल खाली.
sankita patil vlogs आणि युट्यूबचं सिम्बॉल लावतायत काका ते.
ते कोण आलाय?
आम्ही आलो, आम्ही आलो का माश मच्छीचा वास येतो आहे ना.
<laughs> मी बोलते कोण आला घरी?
मग काय करू,
आताच आलो आम्ही आणि आई आली. चेहरा बघ. चला आता जेवण चालू आहे तिकडे वाटतं.
आम्ही पाणी नव्हतं. जेवण चालत कोलबीचं कालवण बघ जा, भात
काय आज जेवायला काय मग? ओके, कोलबीचं कालवण पप्पा म्हणत होत वाटतं.
दोन प्रकार केले, दुधामध्ये पण कोलबी
दोन प्रकार. अच्छा, शेंग टाकले का?
हम्म.
कोलबी
आणि दुध्यामध्ये पण कोलबी.
काय काय किती कोलबीचे प्रकार केलेत?
दोन प्रकार, एक घरी केलेला आणि इकडे करायला आणला.
अच्छा, कुठे आहे?
आम्हाला थोडा उशीर झाला, आमच्याकडे पाण्याची गडबड. हे बघ, हे बघ, ह्याच्यात दुध्या टाक
ओके, ते दुधा टाकलाय. ओके, ठीक आहे ठीक आहे. अचानक सरप्राईज एकदम.
सरक पाहिजे.
<laughs> आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं आणि प्रीत गेला कामाला आणि आईनी सरप्राईज दिलं. आई आलेली आहे, आई आराम करते. सगळं काम वगैरे उरकलं आणि बसलोय जरा. आई आली कारण की आईच्या गावाला पाणी नाहीये. पाणी आला तर म्हणजे आमच्या गावाकडे अशी कंडिशन आहे, पाणी आला की फक्त पंधरा मिनिटं पाणी सोडतात, तो पण नॉर्मल स्पीडनी. पंधरा मिनिटामध्ये जे काय पाणी भरेल तेवढं भरेल आणि परत दुसऱ्या दिवशी पाणी येणार नाही. एक दिवस आड करून आमच्याकडे पाणी येतो, म्हणजे माझ्या माहेरी पाण्याचा तिकडे जाम प्रॉब्लेम आहे. म्हणून आई इकडे आले दोन दिवस. का सलग तीन दिवस पाणी नव्हतं आलं आणि आता पाणी सोडलं तर फक्त पंधरा मिनिटं पाणी सोडलं त्यांनी, त्यामुळे जास्त काय पाणी भरलं नाही. म्हणून आईला बोललो घरीच ये. आणि त्याच्यामुळे प्रीची नाईट चालू आहे म्हणून आई आलेली आहे. आता दोन दिवसांनी प्रीची नाईट संपेल, मग यांचं पाणी भरून होईल दोन दिवसांनी, मग परत जातील,
परत तुम्ही आमच्याकडे.
मग आम्ही त्यांच्याकडे येऊ, कारण की आता हनुमान जयंती पण येईल, त्यामुळं सलग आपले सण चालू होतील. श्रीरामनवमी आहे, हनुमान जयंती आहे, तर काही ना काय आहेच. तर मग आईकडे फेऱ्या होतील. तर असं आमचं चालू आहे. प्रीत गेला कामाला, त्याची नाईट शिफ्ट आहे, तो उद्या सकाळी येईल आता. तर चला आजचा व्लॉग हा मी इथेच एंड करते. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटते मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो बाय बाय.